शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
रात्री गाव झोपलेले पण प्रशासन मात्र जागे. देवळा तालुका व पूर्व भागात पावसाची धुवाधार बॅटिंग. देवळा तालुका तसेच तालुक्याच्या पूर्व भागात गेल्या चार दिवसांपासून पावसाने अक्षरशः थैमान घातले आहे. शेतांमध्ये पाणीच पाणी दिसत असून नदी नाले ओसंडून वाहत आहेत. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले. काल दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी दिवसभर व रात्री राहुड, राजदेरवाडी, चिंचवे, उमराणे आणि परिसरात ढगफुटी सदृश पाऊस पडल्याने नदीपात्र आणि धरण क्षेत्रात पाण्याची मोठ्या प्रमाणात वाढ झाली. काही क्षणातच जमिनीत पाणी साचून शिवारं पाण्याखाली गेली. चिंचवे परिसरातील धरण, पांगडी नदी तसेच परसूल नदीला आलेला प्रचंड पूर हे दृश्यच भयानक चित्र स्पष्ट करत होतं. परिस्थिती अधिक बिकट होऊ नये म्हणून प्रशासन तातडीने सक्रिय झाले. धरण क्षेत्रात पाण्याची झपाट्याने वाढ होत असल्याचं लक्षात येऊन देवळा तहसीलदार मिलिंद कुलकर्णी यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखत यंत्रणा सज्ज केली. रात्री उशिरापर्यंत महसूल विभाग, देवळा पोलीस चिंचवे, उमराणे, परसूल नदी परिसरास भेट देत प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी देवळा तालुका पोलीस स्टेशनच्या उपनिरीक्षक नंदा पाटील, शरीफ शेख, पोलीस कर्मचारी, महसूल विभागाचे मनोहर गांगुर्डे, मंडळ अधिकारी लोहणेर अमोल येशी, तलाठी माडवाडी गजानन डोके, उमराणे मंडळ अधिकारी तसेच चालक समाधान जाधव हे सर्वजण परिस्थितीवर लक्ष ठेवत होते. गावकरी झोपेत असताना प्रशासन मात्र रात्री दोन वाजेपर्यंत जागा राहून परिस्थितीवर लक्ष ठेवत होते. ही बाब स्थानिक नागरिकांकडून मोठ्या कौतुकास पात्र ठरली आहे. धुवाधार पावसाने तालुक्याला अक्षरशः झोडपून काढले असले तरी प्रशासनाची तत्परता संकट काळात दिलासा देणारी ठरली. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
मित्र हो नमस्कार. आपण पाहत आहात S nine T V news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र हो, रात्रीचे आत्ता वाजला आहे एक आणि आपण आहोत धरण चिंचवे धरणाजवळ. या ठिकाणून पुढे परसूल नदी आणि उमराणा गाव या ठिकाणी आपण सर्वजण या पोहोचणार आहोत. परंतु आताची सध्याची जर स्थिती बघितली तर देवळा तालुक्यामध्ये जसा पावसाचा एक मोठा कहर बघायला मिळाला. देवळा तालुका आणि पूर्व भाग गेल्या चार दिवसापासून पावसाच्या मोठ्या तडाख्याखाली सापडलेला आहे. आवरीत कोसळणाऱ्या या पावसानं शेत पाण्याखाली गेली तर नदी नाले संतप्त राक्षसासारखे अक्षरशः ओसांडून वाहू लागले आहेत. सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री दिवसा आणि रात्री राहुड, राजधेरवाडी, चिंचवे, उमराणे आणि परिसरातील गावे ढगफुटी सदृश पावसाने अक्षरशः भीषण परिस्थितीत निर्माण या ठिकाणी झाली. चिंचवे परिसरातील धरण, पांगडी आणि परसूल नदीला आलेला पूर भयानक चित्र स्पष्ट करतो. पाण्याचा प्रचंड प्रवाह, ओथांबलेली नदी आणि भीतीच्या सावटात हरवलेली रात्र. गावकरी झोपलेले पण प्रशासन मात्र जागे. देवळा तहसीलदार मिलिंद कुलकर्णी यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून तातडीने यंत्रणा सज्ज केली. रात्री दोन वाजेपर्यंत त्यांनी चिंचवे उमराणे परिसराची पाहणी करत परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवलं. त्यांच्यासोबत उपनिरीक्षक नंदा पाटील, महसूल विभागाचे अधिकारी मनोहर गांगुर्डे, अमोल येसी, गजानन डोके आणि पोलीस कर्मचारी हे देखील कार्यरत होते. या रात्रीचा प्रसंग दाखवून देतो की जबाबदार प्रशासन असेल तर निसर्गाचा रौद्र अवतारही थोडा नक्कीच शांत होतो आणि अशीच काही परिस्थिती आता या ठिकाणी बघायला मिळते आहे. प्रशासन पूर्णपणे या ठिकाणी लक्ष ठेवून आहे आणि जो पाण्याचा किंवा पावसाचा जो रुद्र अवतार आहे तो नक्कीच या ठिकाणी आता थोडा शांत झालेला आपल्याला बघायला मिळतो आहे. मित्र, आपण आता पुढं ही जी आहे हे दृश्य आहे ते उमराण्या नदीचे, जी बाजारपेठ आहे उमराण्याची, त्या बाजारपेठेजवळील हे सर्व दृश्य आहेत. एकदम खूप बघायला गेलं तर अचानक परिस्थिती इतकी गांभीर्याने ब बनत जाते. या ठिकाणी जर बघितलं तर दोन नद्यांचा मिलाप या ठिकाणी होतो. आत्ता जर बघितलं तर दोघं नद्या ओसंडून वाहत आहेत आणि या ठिकाणी जो आठवडे बाजार भरतो त्या आठवडे बाजारात जाण्यासाठी जो पूल आहे तोही या ठिकाणी पाण्याखाली गेलेला आहे. आणि इकडं बाजूला जर बघितले तर उमराणा गाव आहे आणि त्याच्या बाजूला जो डांबरीकरणचा जो रस्ता आहे त्यालाही पाणी त्या डांबरीकरणावरती आलेला आहे. जवळजवळ बाजूला एक रस पूल आहे तोही पाण्याखाली गेलेला आहे. तिथूनही येणाऱ्या जाणाऱ्यांचा रात्रीचा जो संपर्क आहे तो तुटलेला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आपण दृश्याच्या माध्यमातून बघाल तर अतिशय खळखळाट वाहत जाणारी ही परसूल नदी आणि बाजार समितीमध्ये घुसलेलं पाणी, अतिशय भयानक परिस्थिती. केव्हाही रात्रीचा जर पुन्हा पाऊस आला तर या ठिकाणी तशी परिस्थितीही निर्माण होऊ शकते. म्हणून सर्वांनी काळजी घ्यायची आहे. अजून पुढे चार दिवस पावसाचे दिवस आहेत, तरी सर्वांनी व शेतकरी बांधवांनी याची काळजी घ्यावी. धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.